नमस्कार, मी प्रज्ञा. NewsUncutच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. जैन बोर्डिंगवर प्रशासक नेमण्याची Dhangekar आंची मागणी. युवा नेते YugendraPawar यांचा बारामतीत जनता दरबार. गुरुवारी उपमुख्यमंत्री AjitPawar यवतमाळमध्ये. आणि कृषीवलमध्ये लावलेली माझी बातमी खोटी, RajabhaiKeni यांचं वक्तव्य. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. माजी आमदार रवींद्र Dhangekar यांनी आज पत्रकारांशी संवाद साधताना JainBoarding प्रकरणावर महत्त्वाचं वक्तव्य केले. त्यांनी सांगितलं की JainBoarding प्रकरणात धर्मदाय आयुक्तांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. त्या बाबींची चौकशी होणं गरजेचं आहे. जैन समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम असला तरी या बोर्डिंगवर प्रशासक नेमावा अशी आमची मागणी आहे, असं Dhangekar म्हणाले.
काल मुंबईला गेला होता, एकनाथ शिंदे साहेबांना भेटलात, नेमकी काय चर्चा झाली त्याबद्दल काय सांगा?
ह्याच्यामध्ये मी बार्टीचे विद्यार्थी होते, बाकीचे काय मागण्या होत्या त्या विद्यार्थ्यांना आमचे किरण साळे आम्ही घेऊन गेलो आणि त्याच्यामध्ये की त्यांना एक न्याय दिला पाहिजे, त्यांना काय पैसे आहेत विद्यार्थ्यांचे त्याचे लवकर अदा केले पाहिजे. सगळे त्या 2-3 आहेत संस्था, त्यांचे पैसे पोचले पाहिजे म्हणजे विद्यार्थ्यांचं. तो एक बोललो आणि काही नागरिकांची कामं होती त्याच्या संदर्भात बोललो आणि काही पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट भविष्यातली पाहिजे काय ह्याच्यावर एक आता वाढती लोकसंख्या बघता पायाभूत सुविधेवर लोड वाढतोय, रस्ते अपुरे पडतात, नागरिकांना जीवन असं हे सगळी चर्चा आपले ह्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला करावं लागेल आणि त्याच्याशी चर्चा झाली. त्यानंतर परवा माझ्या बाईटमध्ये माननीय अमित शाह साहेबांबद्दल काय वक्तव्य मी केलं हे त्यांच्या कानावर गेलं, कुठल्या तरी प्रेसनी ते टाकलं, पण मी त्याच्यामध्ये बोललो की साहेब मी याच्यामध्ये काही बोललो नाही, कोणाचा अनादर केला नाही. आणि मग ती लिंक मग मी त्यांना दिली आणि त्या लिंकमध्ये त्यांच्याही लक्षात आलं की मी काय बोललो नाही. मग उदय सामंत साहेबांना त्यांनी सांगितलं की अमित शहाबद्दल काय वक्तव्य त्यांनी केलं नाही, पण ते चुकून का ठरून आता ते माझ्या लक्षात आहे ना, पण ती बातमी लावली आणि ती बातमी हायलाईट करून मी चुकीचा कसं वागतोय दाखवण्याचा प्रयत्न कोण लोक करतात आता ते त्याचे आता मी साहेबांशी बोललो आणि साहेबांनी मग स्पष्टीकरण उदय सामंत साहेबांना द्यायला लावलं, ते दिलं. आणि मग आता त्याच्यामध्ये जैन धर्मियांना मला त्यांनी शब्द दिला होता की मी 2 दिवसात हा विषय संपेल, पण तो आता संपल्याच जमाय, कारण शेवटी जनतेचा एवढा प्रचंड रेटा होता आणि त्या रेट्यामुळं जैन समाज देशामध्ये नाही जगामधला जैन समाज ह्याच्यामध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते YugendraPawar यांच्या उपस्थितीत बारामतीतील राष्ट्रवादी कार्यालयात जनता दरबाराचं आयोजन करण्यात आले. जनता दरबारासाठी बारामती तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. यावेळी नागरिकांच्या समस्या ऐकून सोडविण्याचा प्रयत्न YugendraPawar यांनी केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते AjitPawar गुरुवारी 30 ऑक्टोबर रोजी यवतमाळात येणार असून यावेळी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेशाची प्रक्रिया होणार आहे. अनेक राजकीय पक्षातील मान्यवर AjitPawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती राज्य उपाध्यक्ष वसंतराव घुईखेडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यवतमाळ येथील समता मैदानामध्ये हा प्रवेश सोहळा होणार आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते PravinDeshmukh हाती घड्याळ घालणार आहेत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब यवतमाळ इथला कार्यक्रम हा निश्चित झाला होता. सुरुवातीला तुम्हाला काही बातम्या होत्या की सुरुवातीला 5 तारीख दिली होती, त्या दिवशी अमित शाह साहेब आले. 27 तारखेला अमित शाह साहेबांचा दौरा महाराष्ट्रात झाला आणि 29 तारीख ठरली होती. 29 तारखेला सुद्धा आज प्राईम मिनिस्टर मुंबईमध्ये असल्यामुळे 29ला असल्यामुळे 30 तारखेचा वेळ आम्हाला तिथे दिलेला आहे. आणि नक्की कालच परवालाच आदरणीय इंद्रनील नाईक साहेब आणि आमचे प्रभारी आमदार संजय कोडके साहेब यवतमाळला आले होते. त्या पद्धतीची आमची नियोजनासंदर्भातली बैठकसुद्धा झाली. आणि या आजच्या या 30 तारखेला प्रवीण देशमुखांसोबत अरुण राऊत जे काँग्रेसचे माजी सभापती होते जिल्हा परिषदचे, त्यांचासुद्धा आहेत. त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष अशोकराव घारपकरांचाही प्रवेश तसा झालेला आहे, पण या समारंभातही तोही प्रवेश म्हणून त्यांचा होणार आहे. आणि असे असंख्य कार्यकर्ते, म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रवीण भाऊसोबतचा त्यांच्या मतदारसंघातल्या म्हणजे जर विचार केला तर कळंब, बाबुळगाव आणि राळेगावमधले तर असंख्य कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते यामध्ये समाविष्ट होणार आहे. पण वणीपासून तर उमरखेडपर्यंत जर विचार केला सगळ्या तालुक्यातले महत्त्वपूर्ण नेते चा प्रवेश हा येत्या 30 तारखेला निश्चित होत आहे. आणि एवढंच नव्हे तर याच्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणातलं इन्कमिंग या जिल्ह्यातले सर्व पक्षातले राजकीय मोठी नेते मंडळी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून यामध्ये येण्याचा प्रयत्न करतोय. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शेवटी अजितदादाची आणि पक्षाची भूमिका ही शाहू फुले आंबेडकर विचाराची असल्यामुळे आमच्या पक्षामध्ये सर्व घटकामधले सर्व समाजातली लोक आमच्याकडे येण्याचा प्रयत्न आपण तुम्ही बघितला असेल. राज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मोठे इन्कमिंग ज्या पद्धतीचं शाहू फुले आंबेडकर विचाराची जी लोक आहेत ती लोक निश्चितपणे दलित असेल, मुस्लिम असेल, हा सगळ्यात मोठा लोढा आमच्याकडे येतो आहे. आमच्याकडे येण्याचा लोकांचा कल आहे, राज्यामध्ये आहे आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा. तुम्हाला हे आता हा 30चा प्रवेश नाही, याच्यानंतर सुद्धा.
शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केनी हे राष्ट्रवादीच्या वाटेवर असून त्यांना शिवसेनेनं दूर केल्याचा उल्लेख शेकापचे मुखपत्र असलेल्या कृषीवलमधून करण्यात आला होता. या आरोपाचे खंडन करत राजा केनी यांनी या बातमीची पुष्टी करत हा सर्व प्रकार खोटा असल्याचा दावा केलाय. आगामी काळातील निवडणुकांसाठी मी शिवसेनेसाठीच सक्षमपणे काम करणार असल्याचं देखील ते म्हणाले.
कृषीवल हा नेहमीच शेका पक्षाचं मुखपत्र आहे आणि कृषीवल हा नेहमीच आमच्या शिवसेना पक्षाच्या विरोधात बातम्या देत असतो, परंतु ती बातमी देत असताना त्यांचे जे कोण कृषीवलचे संपादक आहेत ते मला तर झोपेत बातम्या लिहित असतात. कारण राष्ट्रवादीत राजा केणी राष्ट्रवादीत जाणार आणि प्रश्नचिन्ह दिलाय. राजा केणी राष्ट्रवादीत जाण्याचा प्रश्नच येत नाही की आमचे नेते आदरणीय महेंद्र शेठ दळवी असू द्या किंवा दिलीप शेठ भोईर असू द्या, आणि मी स्वतः जिल्हा प्रमुख आहे, महत्त्वाचं पद जिल्ह्याचं जिल्हा प्रमुख पद हे माझ्याकडे आहे, तर राष्ट्रवादी जाण्याचा प्रश्नच येत नाही. फक्त कुठेतरी संभ्रम निर्माण करण्याचा, कार्यकर्त्यांमध्ये किंवा जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न शेका पक्षाचा मुखपत्र असलेला कृषीवलमधून केला जात आहे. ते कधीही ती बातमी कृषीवल वाचल्यानंतर पूर्णपणे कोणी ती बातमी वाचत नाही, कुठलीच बातमी, कारण खोट्याच बातम्या त्या कृषीवलला दिल्या जातात. त्यामुळे त्यांचं एवढं काय त्यांना महत्त्व देण्याचं कारण नाही.
कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेस आमदार SatejPatil विरुद्ध महाडिक संघर्ष संपूर्ण राज्याला माहीत आहे. मात्र आता येणाऱ्या काळात जनसुराज्य पक्षाचे नेते आमदार VinayKore विरुद्ध SatejPatil असा संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कारण VinayKore यांनी पुन्हा एकदा SatejPatil यांनाच डिवचलं आहे. काँग्रेसशी एकनिष्ठ असणाऱ्या दिवंगत आमदार PN पाटलांच्या वाट्याला काय आलं, राहुल पाटलांनी काँग्रेस का सोडली असा सवाल VinayKore यांनी काँग्रेसमध्ये काम केलेल्या कार्यकर्त्यांना विचारलाय.
श्रीकांत, तुम्ही सगळेजण बघताय, म्हणजे ज्या PNPatil साहेबांनी काँग्रेसबरोबरची एकनिष्ठता एवढी दाखवली की मला वाटते राजीव गांधींचा पुतळा कोल्हापूरमध्ये उभा राहिला पाहिजे हा आग्रह धरणारा माणूस PN साहेब. मला वाटते राजीव गांधींच्या नावानं एक सूतगिरणी मला काढली पाहिजे, ह्या व्यवस्थेमध्ये स्वतःचं सगळं राजकीय पुण्याई वापरणारा PN साहेब. राजीव गांधींच्या प्रत्येक जयंतीला मला वाटते सद्भावना दौड काढणारा माणूस PN साहेब. आणि ह्या PN साहेबाच्या वाट्याला काय आलं? कधीतरी ह्या प्रश्नाचं उत्तर आता तू काँग्रेसमध्ये काम केलेस म्हणून मला विचारा असं वाटतंय, किंवा अजून काही आमची महान मंडळी काँग्रेसच्या प्रेमामध्ये पन्हाळा तालुक्यातली आहेत त्यांना सांगावं असं वाटतंय की त्याच्या वाट्याला नेमकं काय आलं? का राहुल पाटलांनी काँग्रेस सोडली? येवलूजच्या ह्या व्यासपीठावरनं जर त्याचं विश्लेषण करायचं म्हटलं तर मी सांगेन की येवलूजमधनं आपण सगळ्यांनी, आमचा प्रकाश देसाई या ठिकाणी आहे, कुंभीला पॅनेल प्रकाश तुम्ही मला करायला लावलं, मला तुम्ही सगळ्यांनी सांगितलं आपण कुंभीला ताकदीनं लढायचं, कार्यकर्त्यासाठी काय पण करायचं ही माझी भूमिका असताना प्रत्येक इलेक्शनला मी कुंभीमध्ये नरकेंच्या विरोधात लढलो. आणि कुंभीला बंटी पाटलांनी मदत कुणाला केली हो?
गगनबावड्यातली 2,500-3 हजार मतं दक्षिणमध्ये कुणी नोंदवली हो? ह्या सगळ्या पराभवाचं कारण कोण झालं? आणि आज हे सगळं घडताना आपण बघतोय. काही मंडळी आज काँग्रेसमधून राष्ट्रवादीपर्यंतचा केलेला प्रवास आपण अनुभवतोय. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अजून पन्हाळा तालुक्यातल्या तुमच्या माझ्या काही लोकांना वाटते, कुणाला काँग्रेसमध्ये राहावं वाटते, कुणाला राष्ट्रवादीमध्ये राहावं असं वाटते. आणि त्याच्यापेक्षा आश्चर्य काही महाभाग असे आहेत की ज्यांना आता शिवसेनेकडे जावंसं वाटतंय. म्हणजे हे कुठलं पन्हाळा तालुक्यातलं विदारक चित्र आज आपण अनुभवतोय.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नीती आयोगातर्फे रीइमॅजिनिंग मॅन्युफॅक्चरिंग भारताच्या ॲडव्हान्स्ड मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जागतिक नेतृत्वाकडे वाटचाल या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाचा शुभारंभ पुण्यात करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन नीती फ्रंटियर टेक हबच्या वतीनं करण्यात आलंय. या प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री AjitPawar तसेच नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री BVR Subramaniam प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या उपक्रमाच्या माध्यमातून भारताला जागतिक उत्पादन क्षेत्रात आघाडीवर नेण्याचा आणि MakeInIndia उपक्रमाला नवसंजीवनी देण्याचा निर्धार या कार्यक्रमातून व्यक्त करण्यात आलाय.
छत्रपती Sambhajinagar च्या Soygaon तालुक्यात मागील 10 दिवसांपासून अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसत आहे. सलग 10 दिवसांपासून पावसानं थैमान घातलंय. दिवाळीपासून सुरू झालेला पाऊस दररोज हजेरी लावत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान परिसरातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आता पूर्णपणे हिरावला गेलाय. छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील Silod तालुक्यातील भवन येथे छत्रपती Sambhajinagar महामार्गावरील काम गेल्या 9 वर्षांपासून संथ गतीनं चालू असल्यानं नागरिकांच्या सहनशक्तीचा अंत होत आहे. पूर्णा नदी पुलावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनधारकांचा जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. बुधवारी सकाळी 9:30च्या सुमारास पुलावरील खोल खड्ड्यांमुळे एक माल वाहतूक ट्रक अडकून त्याचे पाटे तुटले. परिणामी पुलाच्या दोन्ही बाजूंना 2 ते 3 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. महामार्ग विकास विभागानं तातडीने दुरुस्तीचं काम हाती घेऊन मार्ग सुरळीत करावा अशी जोरदार मागणी आता नागरिकांनी केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी साकोली यांच्या पथकाला नदीपात्रात अवैधरित्या ट्रॅक्टरनं रेती चोरी सुरू असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. घटनास्थळी पोहोचले असता घटनास्थळी एकूण 7 ट्रॅक्टर व 12 इसम आढळून आले. पोलिसांनी त्यांना घेराव घालून ताब्यात घेतले. घटनास्थळी एकूण 7 ट्रॅक्टर, 11 मोबाईल असा एकूण 56,65,300 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. या प्रकरणी 12 जणांवर गुन्हा नोंद करण्यात आला. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यात UsadarAndolan पेटले. मंगळवारी रात्री निमशिरगाव इथे अज्ञात ऊसाची वाहनं पेटवल्याचा प्रकार समोर आलाय. आमदार यड्रावकरांच्या कारखान्याला ऊस वाहतूक करणारी 3 वाहनं संतप्त शेतकऱ्यांनी पेटवली आहे. ऊस दरावरून कोल्हापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आंदोलक अंकुश संघटनेच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. त्यामुळे शेतकरी आता आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. या बातमीसह वेळ झाली महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.